आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
सोलापूर लोकसभेचे भारतीय जनता पार्टी महायुतीचे लोकप्रिय उमेदवार माननीय आमदार रामभाऊ सातपुते यांच्या प्रचाराच्या निमित्तानं शेळगी परिसरातील थोबडेनगर आणि बनशंकरी नगर या परिसरामध्ये आपल्या भागाचे शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख मालक, त्याचबरोबर भावी मोर्चाचे शहराध्यक्ष तथा लोकप्रिय नगरसेवक डॉक्टर किरणजी देशमुख मालक, त्याचबरोबर आमच्या आज महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ होम टू होम या ठिकाणी घर टू घरामध्ये जाऊन प्रत्येक मतदाराला त्या ठिकाणी सर्व सन्मान्य मान्यवरांच्या हस्ते मान्यवरांच्या हस्ते प्रचाराचे पॉम्पलेट देऊन त्या ठिकाणी आम्ही त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला आणि या ठिकाणी या भागातून निश्चित स्वरूपामध्ये महायुतीच्या उमेदवाराला म महाआघाडीनं महायुतीच्या उमेदवाराला अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मतदान करून आमची सुज्ञ जनता या ठिकाणी आम्हाला मतदान देऊन आमच्या उमेदवाराला विजयी करेल हेच या ठिकाणी माफक अपेक्षा व्यक्त करतो.
उपस्थित असणाऱ्या कार्यकर्ते मंडळी, आता सांगितल्याप्रमाणे अतिशय गाव, परंतु बरोबर, त्याच्यामुळे या गावाला यावं आणि प्रामुख्यानं छोट्या छोट्या गावाच्या विकासासाठी मोदीने त्या कामाच्या जोरावरती ठिकाणी बोलतोय जल मिशन मिशन जो बोर्ड आहे बापू आपल्या पाणी म्हणजे मोदीजींकडून याला मंजूर हे मोदींनी केलं. डोक्यावर हंडा उचलला पाहिजे, त्या घरात पाणी पाहिजे म्हणून मोदींकडून नळ योजना मंजूर केली. या ठिकाणी घरामध्ये गॅस आला म्हणून मोदीजीने बरोबर ना, मोदींनी गॅस दिला बरोबर ना, मोदींनी दिल्यानंतर घरात मोदी दिल्यानंतर गॅस घरात आला. आपल्याला फुल भेटलं पाहिजे, प्रत्येकाला राहायला भेटलं पाहिजे. मोदीजी छोट्या आपल्याकडे घरातलं कुणी पडलं आता मोदी काय बरोबर, आयुष्यमान भारत दिले आयुष्यमान भारत, त्याच्यामुळं मोदी आपली इतकी काळजी घेतात का? मोदी काळजी मोदीजींची घेणार नाही. त्याच्यामुळं मला विश्वास आहे की त्याच्यावरती मी मोदीजींचा कार्यकर्ता म्हणून उभा राहिलोय. ज्या मोदी गेले, ज्या मोदी आयुष्यमान भारत दिलं, ज्या मोदी या ठिकाणी प्रत्येकाला घरकुल भेटलं पाहिजे पैसे दिले, ज्या मोदीजीने शेतकऱ्याला सहा हजार रुपये दिलात, त्या मोदीच्या आपण उभा पाहिजे आणि मोदीजी कमल ते मिळून मला आशीर्वाद द्यावा करतो आणि तो जय.
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, Maharaja Collection is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स, प्रिंटेड शर्ट. त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या. यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी घागरा dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता: तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात एकतीस एकोणीस एक्कावन्न.